हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला आजचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो वटपौर्णिमेचा आहे. तर सगळ्यात आधी माझ्या सगळ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझा हा व्हिडिओ ना यूट्यूबवरती जरा उशिरा अपलोड मी केलेला आहे, तर माफ करा. आणि मी ज्या पौर्णिमेला छोट्या सेवा करते ना, ते मी आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. म्हणजे जास्त काही मोठा व्हिडिओ नाही, खूप छोटासा व्हिडिओ आहे. कारण आज ना मला वडाची पूजा करायला पण जायचं होतं आणि संध्याकाळी ना मला सत्यनारायण पण करायचा होता. त्यामुळे ना मला शूट करायला जास्त वेळ नव्हता. त्याच्यामुळं मी छोट्याशा 2-3 ज्या क्लिप आहेत त्या तुमच्यासोबत म्हणजे शेअर करते. एक उंबरठा लेपन आणि एक गॅस शेगडीचं जे पूजन आहे ते, ह्या गोष्टींना मी पौर्णिमेला करते. तर म्हटलं चला आज आहे ना त्याच्यावरतीच आपण एक छोटासा व्हिडिओ करूया. तर पहिला मी उंबरठा लेपन करून घेतलं. म्हणजे माझं कंटिन्यू उंबरठा लेपन असतं. काही नाही, गोमूत्र टाकून पहिलं पाणी गोमूत्र टाकून पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर परत गोमूत्र पाणी हळद मिक्स करून दुसरं लेपन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं गॅसच्या शेगडीची पूजा करूया. तर गॅसच्या शेगडीची पूजा करून घेते. आणि ह्या छोट्या छोट्या सेवा जर आपण केल्या ना तर घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. आणि जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये साडी म्हणजे ब्लाऊज शिवलेलं दाखवलं होतं ना, ब्लाऊज आणि साडी, तीच साडी मी आज वटपौर्णिमेला घालणार आहे. हिरवी असल्यामुळे म्हटलं तीच घालूया. आणि ते पण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मला जायच्या आधी तयारी केली ना तेव्हा मला व्हिडिओ करायचा होता, पण म्हणजे खूप उशीर झालेला होता आणि मग म्हटलं नको. तर मग मी जेव्हा पूजा करून आले ना त्याच्यानंतर ना मग मी थोडासा शूट घेतला. म्हटलं साडी तरी निदान दाखवूया. तर मग मी साडी घालून थोडासा 1-2 सेकंदाचा व्हिडिओ करून म्हटलं तो पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे पहा, अशा प्रकारे माझं लेपन आणि गॅसच्या शेगडीची पूजा करून घेतलेली आहे मी. धूप दीप ओवाळून घेतला. आणि तुम्ही पण एकदा नक्की घरात करून बघा. आणि पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर आल्यानंतर म्हटलं चला आता साडी तरी शेअर करते तुमच्यासोबत. तर हे पहा, अशी साडी घातलेली आहे मी. नंतर आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.